हॅलो फ्रेंड्स, तर माझ्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज बघा थेट आम्ही रानातून मी व्हिडिओ चालू केलेला आहे आणि ही आहे धन म्हणजे कोथिंबीर. तर इथं बिजली लावायची, सऱ्या दिसतात का तुम्हाला काढलेल्या? ते माझे सासरे, तुम्ही म्हणता ना तुम्ही सासू सासरे नाहीत का, तर का तिथे आमचे सासरे आहेत, म्हणजे नळी जोडायला गेले ते पाईप. आणि इथं आता खाण्यापुरतं धन घरच्या घरी थोडं थोडं तरकारी लावायचं चाललेलं आहे. इकडे आहेत आमच्या सासूबाई आणि इकडं आता मी लावते धन. तर बिजलीचं रोप आणलेलं आहे, लावायचं आहे, तुम्हाला ते दाखवते बिजलीचं रोप पण कसं आहे. इकडे बघा आज मुलांना आहे सुट्टी, त्याच्यामुळे घरीच येतं मुलं, म्हणजे शाळेत गेली होती सकाळी, शाळा होती, शनिवार आहे ना आज, त्याच्यामुळे. तर तिथं बघा बसले इथं आणि तिथंच ठेवले दत्ताच्या मंदिरापाशी बिजलीचं रोप जे आणले ते. सास आत्या कुठून आणले? सासवडवरून ना? हा, तर बिजलीचं रोप बेलसरवरून आणलेलं आहे आणि आता तेच लावायचंय. तर आता आधी चालू करायच्या आधी म्हणजे पाणी आल्यावर परत बिजलीचं रोप लावायचं, म्हणून आधी जी थोडं थोडं माळवं आहे ते घरी खाण्यापुरतं थोडं थोडं लावायचं चाललंय बघा. धन वगैरे थोडं थोडं तिकडं आत्या लावतात त्या वरंब्याने आणि तिकडं थोडंसं वाढायचं राहिले तिथं आमच्या दादा ओढतात इथं, पाणी आले वाटतं तिकडं. तर इकडं आत्या शिवरी लावतात इथं कडकड्यानी, कारण त्याच्यावर दोडक्याचे वगैरे वेल चढवायचे शिवरीवर, त्याच्यामुळे. तर आता मी धन लावून घेते आणि मग बिजली लावायच्या टायमिंगला ब्लॉग चालू करते.
इथं चाललं होतं धनं लावायचं. जे आडवे वरंबे होते तिथं थोडे थोडे म्हणजे धनं लावत होते. परत आणखीन गवार असं थोडं थोडं माळवं लावत होते घरी खाण्यापुरतं. मी इकडे लावत होते, तिकडे आत्या पण होत्या मागं लावत होत्या. आणि मग ते लावल्याच्या नंतरनं पाणी येतं, पाण्यात भिजली लावावं लागते, त्याच्यामुळे मग आधी आम्ही माळवं लावून घेत होतो. तर हे ते स्पीड खूप वाढवलेलं आहे, कारण स्पीड नसता वाढवला तर खूप मोठा ब्लॉक झाला असता, त्याच्यामुळे ते स्पीड वाढवून ठेवला होता म्हणजे धनं लावल्याच्या नंतरनं. तर आता धनं लावल्याच्या नंतरनं थोडं थोडं माळवं लावल्याच्या नंतरनं मी ब्लॉग घेते.
हा खाल्ला सरीनी हा लाव इकडे जायचं लावीत, तिकून आणलंय मेलं इकडे जायचं लावीत.
तर पाणी चालू आहे आता, हे भरल्यावर वापा मग याच्यात बिजली लावायची. आमच्या आत्यांना यायला आवडत नाही व्हिडिओ मध्ये, थोडं दाखवते बघ. त्यांना आवडत नाही व्हिडिओ मध्ये यायला, कारण तुम्ही सगळे विचारत असता तुमचे सासू सासरे कुठे असतात, सासू सासरे. तर सासू सासरे आमच्या पाशीच असतात, पण त्यांना व्हिडिओ मध्ये यायला आवडत नाही, त्याच्यामुळे मी व्हिडिओत घेत नाही. बघा इथेच आहेत आता सासू, इकडे सासू आहेत, इकडे सासरे आहेत, पण त्यांना व्हिडिओमध्ये जास्त करून यायला आवडत नाही म्हणून मी घेत नाही. तर आता तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं भेटली असतील. काय
नाही, सासऱ्याला लय आवडतं, सासऱ्याला घे.
<laughs> तिकडे आमचे दादा आहेत, म्हणजे सासऱ्याला आम्ही सगळे दादाच बोलतो.
तर आता इथं वाफा भिजलेला आहे. आता हे लावायचं बघा, तुम्हाला बिजलीचं रोप दाखवते कसं आहे ते. बघा असंच आणलेलं आहे याच्यात बांधून असं. तर बघा ही फुलाचं झाड आहेत, म्हणजे का आमच्या म्हणजे गावात सगळे अशी फुलंच असतात. काय काय ना नाही माहित बिजली म्हणजे काय, कारण माझ्या बहिणीवरून सांगते, बहिणींना पण काय काय माझ्या माहित नाही बिजली. तर बघा असं झाड असतंय त्याचं, याला फुलं येतात फुलं, आणि याला बिजली म्हणतात. अजून आहे बरंच, पण आता लावाय पुरतं एवढंच आणलेलं इथं बघा. तिथं हाय आहे ना का अजून, तर एवढंच आणलेलं आहे बघा इथं सध्या. आता लावायचंय, तर आता लावल्यावर थोडंफार मग व्हिडिओ घेते, कंटिन्यू करा व्हिडिओ. इथं बघा लावली बिजली.
पाणी ते सगळं
पाणी कमी मारतय का?
नांगाड्या जाऊन कोरडवणी.
काय करतोय ना
अरे गप्प लागा ते चिखलात नाही खेळू हाके सर बाजूला.
मग माती बघते या.
चिखलात नाही खेळा. चिखल बाळा पाय भरत्यात हो बाजूला बाळा.
इथं बघा आमचे दादा, सगळ्यांना माझ्या सासरं बघायचं होतं बघा आता सगळ्यांनी.
काय झालं बघितलं नव्हतं काय?
<laughs> सगळे म्हणत होते व्हिडिओ मध्ये तुमचे सासू सासरं तुमच्यापाशी नसतात का?
मग कुठं जायचे तुम्हाला?
<laughs> तर बघा असतात, पण त्यांना व्हिडिओ तेवढे यायला आवडत नाही, पण आज घेतलंय व्हिडिओ मध्ये.
ए पड्या सर, अरे पड्या सर बाई चिखलात चिखलात.
इकडे आमच्या आत्याबाई बसल्यात इथं. इथून पाणी चाललेलं आहे दुसऱ्या आवटीत. इकडे दादा मका टाकतात येत आधी. इकडं बघा आता त्या आवटी झालेली, आता ह्या आवटीत पाणी चाललेलं आहे. तर बघा आता दादा दुसऱ्या आवटीत गेले आहेत आणि ही आवटी पूर्ण लावायची झालेली बघा. तर तुम्हाला कशी वाटली आमची बिजलीची लागण लागवड बघा, मापात आहे का? इकडे एवढं राहिलंय इकडं.
पण आता बास केले लावायचं, राहिलेलं सकाळनं लावायचंय. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरे मला वाटतं भेटली असतील की तुम्हाला माझे सासू सासरे बघायचे होते आणि ते पण बघितले असतील तुम्ही. तर नक्की सांगा आमची family कशी आहे. आणि नक्की माझ्या चॅनेलला जर कोणी subscribe केलेलं नसेल तर subscribe करा आणि कसा वाटला ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. तर आजच्या पुरतं एवढंच होतं. चला बाय. बिजली हातात घेऊन बाय बाय बाय.